शहरातील प्रत्येक गल्लीमध्ये रस्त्याच्या कडेला तसेच सार्वजनिक ठिकाणी दररोज लाखो रुपयांची उलाढाल करणाऱ्या फेरीवाल्यांमुळे महापालिकेला दरवर्षी लाखो रुपयांचा कर महसूल बुडत आहे. दुसरीकडे महापालिकेला मिळायला असलेले लाखो रुपयांचे कर उत्पन्नही काही ठेकेदारांकडे जात असल्याचेही दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेने वाहतूक पोलिसांच्या सहकार्याने अतिक्रमण करून टाकलेल्या दुकाने हटवण्याची मोहीम हाती घेतली आहे. बेळगावातील खडेबाजार परिसरात रस्त्याचे अतिक्रमण करणाऱ्या व्यापाऱ्यांना हटवताना वाहतूक पोलीस आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद झाला. महापालिकेच्या 58 वॉर्डामध्ये आणि दंडमंडळ क्षेत्रातील बाजारपेठा, रस्ते, सार्वजनिक ठिकाणी सुमारे 5,860 फेरीवाले फळे, भाजीपाला, फुले, दैनंदिन वापराच्या वस्तू, चहा, कपडे, पुस्तके व अन्य वस्तू विक्री करत आहेत. महापालिकेने त्यांना नोटीस पाठवली असतानाही ते दुर्लक्ष करत असून रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांवर आता कारवाई करण्यात येत आहे. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.